अहो चला ना पटकन.
अरे थांब ना जरा, एवढे काय काय करू राहिले, थांब ना मला पांढरू.
तुमची तर बाहेर बायच्या वर नखरे, माझं आवरून झालं इथं.
अरे ती चावी कुठे ठेवली?
मला नाही माहिती कुठे.
हा ती चावी ठेवी इथं.
चला पटकन. चांगली दिसते की मी? चांगली दिसते का?
हा चांगलं दिसायला तू पहिले पण चांगली दिसती.
चांगली दिसते ना?
हा
चला पटकन दरवाजा लावून घेते.
दरवाजा लावून चल बरं पटकून.
मोबाईल घेतला का?
मोबाईल घेतला तो, घेतला का तो?
अरे नाही.
मग कधी काय यायला
ए राणी,
काय
डोक्षाचा भागच नाही.
काय ग, कुठं चालले काय तुम्ही?
का बरं ग बाई?
नाही, काहीतरी तयारी दिसत. माझं काम होतं तुझ्याकडं.
तुला बरं का आम्ही कुठं बाहेर जातानाच येते कुत्र्यावाणी माझ तर स्वप्न बिप्न पडतं का मी कुठं बाहेर चालले असते तर लगेच येते.
कुठं बाहेर चालली का तू? आता मला काय माहिती कुठं चालली, पण एवढी लयच भारी दिसते बाई तू.
तुला काय करायचं, कुठं का जाईना मी नुसतं नाट लावायला येते ही, काम धंदेच नाही बाकीचे.
कुठं का जायना म्हणजे?
होय.
काय म्हणती?
अगं पण मग तू दरवेळेस कुठं जायचं असलं का मला घेऊन जाती, आणि आता मला तू एकटी सोडून जाणार आहे का?
मग तो नवऱ्यासोबत पण तुला घेऊन जाऊ का मी आमच्या दोघात आता?
आता कदाच काय तुम्ही आता लगे काल लग्न आलं ना, आज नवीन नवरा बायको राहिले का? 8 एक वर्ष झाले तुमच्या लग्नाला, तुम्ही नवीन राहिले काय? पण सांग ना कुठं चालली? फिरायला चालले काय मनाली बिनाली?
नाही ग, इथं चालले, गावात चालले मी.
हो होय, तसं नाही.
बाई गाडी घेतल्यापासून तर तुम्ही लई त्याच्यामध्ये आले.
सांगू नका, सांगू नका. अगं गावात चालले, मला किराणा आणायचा आहे ना म्हणून.
अगं मला पण किराणा आणायला यायचं होतं, येऊ मग मी सोबत?
नको नको, अगं मी पहिले मम्मीकडे जाणार आहे, मग आता आता किराणा लय उशीर.
मी पडला. अगं मला पण तिकडे यायचं होतं ते. अगं माझ्या मावशीकडे जायचं होतं ना.
मी फाडला नाही चालले बाई, माझी मम्मी नाशिकला गेली मावशीकडं, मग मम्मीला घेणार आहे, मग परत येणार, मग किराणा भरणार.
मग
अगं मला लय टाइम होऊन बाई, कुठं माझ्यासोबत येते?
अगं असं पण माझं नवरा आज घरी नाही, ते बाहेर गेलेले, संध्याकाळी लेट येणार आहे, मग येते मी पण.
गेलेले संध्याकाळी लेट येणार आहे.
जत्रा.
जत्रा? अयो तुम्ही जत्रा चालले होय?
अगं नाही ग, अगं नाही चालले बाई जत्राला.
अगं ऐक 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 ना राणी, मला पण जत्रेला यायचं, मला लय आवड आहे म्हणजे जत्रेमध्ये फिरायची. अगं माझा नवरा मला घेऊनच जात नाही.
ए
चल ना.
जी जी.
अगं कधी मला बसत तुमच्या गाडीमध्ये.
हा मग आहे ना.
जत्रेला कधी बसलीच नाही आमच्या गाडीत.
अगं मी पुढं नाही बसणार, मागं बसा ना.
अगं पण ऐक ना, तुला नंतर घेऊन जाते मी, आज जरा काम आहे आमचं. अगं
अगं राणी ऐक ना, मी येते ना, मला येऊ दे ना. तुझं काय काम असेल ते कर, मी अशी मी मोकळीच आहे आज, तू टेन्शनच घेऊ नको.
हा वहिनी मागं का म्हणून आपली गाडी तुम्ही पुढे बसायचं
अहो
हा ना,
शांत.
बाबा तुमची बायको असताना मी कसं पुढे बसू सांगा बरं?
त्याला काय होतंय मग?
चालतंय.
त्याला काय होतंय?
एक काम करा ना, मी घरीच थांबते, तुम्ही दोघं जाऊन या ना.
हा चला मग,
हा चालेल चला.
बाई इकडं एक तर सांगितलं तिला जत्रेत जायचंय.
काय झालं?
काय झालं काय? तुला काम धंदे नाही काही?
हे येऊ दे ना पण आजच्या दिवस.
मला नाही येऊन द्यायचं तुला, जा. साधारण कदा माग माग राहते माझ्या. किती वेळ सांगितलं तुला माणूस बाहेर जाताना टोक नाही करायची म्हणून.
चला.
जा. काय तुमचं तोंडच फोडीन. लोकांसाठी गाडी घेतली काय? ए बाई जा, आम्हाला जायचं बाहेर जा.
हो बबनराव भाऊजी समजून सांगा नाही, आपण जाऊ ना सोबत.
ती यार पटे
अहो हिला बी सोबत घ्या.
कोण येणार ते?
काय राहून दे ना, काय होतं त्याला? एक सीट वाढलं म्हणून काय होतं?
तुम्हाला वहिनीचं कौतुक आहे हो.
ऐका ना.
मग ते चांगले आहेत ना.
काय चांगलं आहे? ए बाई जा तू, डोकं नको लावू, जा.
नाही नाही मी जाणारच त्यांच्यासोबत.
हो हो
काय म्हणली ही? अहो तुम्ही व्हा इकडं, मला पण जायचं नाही आता.
कुठं कुठं?
मरा जा त्या वहिनीच्या माग.
मग खरंच मरू राहिले का?
आता
बाई कधीचे नवत म्हटलं बसन तिच्या गाडीमध्ये. काय खरंय त्या राणीचं, तस केस नवरा घेऊन काय पळून जाणार? कशा आले भाऊजी आता तुम्ही?
अरे तुम्ही लगेच लय रागा भारत आहो.
काय राग आला? तुम्हाला घेऊन काय पळून जाणार होती बरं मी कुठं? तुमची बायको किती बडबड करत होती मला.
ती बायको माझी येडपट आहे. तिचं हे तिचं थोबड हाणलं पाहिजे.
अहो खरंच एअरपोर्ट आहे, कधीच चांगल्याला चांगलं भेटत नाही. माझा एक नवरा असं दळभद्री, त्याला टू व्हीलर गेम म्हटलं जाते तेवढ्या पण दम नाही त्याच्यामध्ये.
बरं तुम्ही
लोकांच्या गाड्यांनी हिंडावं लागत आहे आणि त्यात बी लोकांच्या गाड्यांच्या त्या नवऱ्याच्या बायकोला एवढा राग येतो का विचारूच नका.
पण मला नाही राग आला ना.
अहो पण तुमच्या बायकोला राग आला त्याचं काय?
तिचं कुठे मनान धरतात? गाडी मी हप्ते भरतो गाडीचे.
अहो पण आता तुम्ही सांगा मला, तुमच्या गाडीत त्याचं पण तिचा होकार पाहिजे ना.
तिला आपण काही बी बोलू, मी तिला बोललोय, मी तिला आता घरी गेलं पुन्हा समजून सांगू एकदा.
काय समजून सांगता आता? ती जर परत किती तमाशा करणार, सगळ्या गावात माहित होईल का मला तुमच्या गाडीमध्ये यायचं होतं म्हणून एवढे भांडणं झाले.
एवढं नका टेन्शन घ्या तुम्ही राव, तुम्ही लय टेन्शन घ्या त्या.
ह्या म्हटलं कधी
हा तुम्हाला मी फुकट नेतो. मला
अहो मग मी काय डिझेल टाकणार होते का तुमच्या गाडीमध्ये?
ए, लय लय.
अरे तो फुकट नेला तुला.
अहो बघा ना मग.
जायचं ना मग. अरे बाय, तो फक्त सगळी सोय करतोय.
हा ना, अहो तेच ना.
डिझेल टाकेल गाडीत नेल, काचा पॅक आहे.
हो बघा आता माझा नवरा बी हा म्हटला की नाही आपण जाऊयात ना फिरायला, हे
हा जायचं.
मग काचा काळ्या सगळं सगळं एकदम
जत्रेला.
हा
हो
मस्त व्यवस्थित, काय अडचण नाही.
मध्ये काही दिसत नाही कोण आहे काय काय.
टेन्शनच नाहीये. हा ना,
तुम्हाला अजिबात ऊन नाही लागणार, काहीच नाही लागणार, हवा पण लागणार नाही, एसी आतमध्ये.
त्याच्यामुळेच काय काचा लावता ना तुम्ही?
अहो, एकदम मस्त. हा तुम्हाला नाही का आता थंडी पडली ना, त्यात गरम हवा पण आहे आपल्याकडे.
खरंच होय?
अहो, मग हा
अगो बाई गो, म्हणजे
गाडीवर सगळी सोय आहे ना.
सगळी सोय एकदम.
गाराटल्यावर गरम करायचं, गरम झाल्यावर गार करायचं.
अहो ते काय सांग, अहो अहो एअर कंडिशन, एअर कंडिशन वहिनी.
ते कसं म्हणजे
लिटर आहे त्याला, त्या गाडीला लिटर रे.
5-10 लिटर गाडीमध्ये असतोय आणि ते कसं करंट नाही मारत कधी गाडी, पत्रा गेली गाडीला.
हा मग.
अयो शपथ, अयो तुम्ही माझ्या तोंड हाणा तर मी तुमच्या तोंड हाणतो. अरे
अहो तुम्ही आता माझी दीर आहे, मग तुमच्या कसं आणणार?
अरे तुम्ही दोघं दोघं नवरा बायको का मला येडे करता नाही, तुम्ही दोघं पाहिल्यापासून येडे असं वाटतंय.
बघा बरं.
अरे गाडीला हिटर करंट काय काय विषय हा?
तो बायकोला माहिती आहे का तो गाडी लिटर बरोबर.
हा अरे तुम्ही काय त्या गाडीमध्ये पाणी टाकता का आता गार पाणी?
का मग आता कसं करायचं?
मग मी काय तो आता रात्रभर गाडी चालवणार, रात्रभर गाडी चालवणार, मग सकाळी आंघोळ करावं लागेल ना.
हो वहिनी हिटर बिटर नाही त्याच्यात. अरे तू गप रे, अरे गप ना बाबा तू.
मग पाणी का होता बशी लिटरच ना.
अहो ते
अहो ते बरोबर बोलतो, तुम्हीच तर म्हटलं गाडीमध्ये हिटर असतं म्हणून.
मग मग
अहो हिटर नाही म्हणत त्याला, एअर कंडिशन, एअर कंडिशन.
मग
गाडी गार झाली का गरम करायला लागते, गरम झाली का गार बी करता ते.
ते कशी
अहो ते एअर कंडिशन असते ते, त्याला सिस्टम असते, बटणं राहतात बटणं.
बट्टा राहते बट्ट्या, एक बट्टा दाबलं, गाडी गरम झाली का ती गार करायची.
हा हा हा
ते झालं गार, काय गार झाली तर गरम करायची.
असं काही का?
हा हे असं असं कंडिशन
हो ऐका ना, मी जाऊ का त्यांच्या गाडीमध्ये?
कुठं कुठे चालले
मला जायचंय जत्रेला त्यांच्या गावाला.
जत्रेला.
त्यांच्या गावाला?
हा
हा
मग आपण आपल्या गावाला जाऊ, त्याच्या गावाला काय?
अहो पण अहो त्यांच्या गाडीत बसून जायचं मला.
त्याची बायको कशी माहिती आहे का?
फुकट.
काय फोकाट?
हा.
बायको नाही फुकट, गाडीमध्ये बसून फुकट जायचं.
मग मग आपण दोघंही जाऊ ना.
नको नको नको, तुम्ही नको, तुम्ही नको.
हा?
तुमचं काय काम?
तुला काय बाबाला वास येतो काय?
तुमचं काम, तुमचं काम नाही तिथे काही.
वास येतो का तुला? मग इलाज काय घ्यायला आला तू?
तुमचं काम नाही तिथे.
इकडे का बाहेर तू सुटते?
अहो मध्ये काहीतरी ना मांजरीचा आवाज आला होता.
काय? हा हा, मला काय नाही म्हणतो, तुलाच काम होतं चाल.
मग तुम्ही एवढे मागे का बरं लागले आता?
कस काय?
जाऊ द्या ना मला त्यांच्यासोबत.
मग मी एकटा घरी काय करू?
अहो असं मग तुमचं काय काम आहे जत्रेमध्ये? मला तिथे नेल पेंट, लिपस्टिक काहीतरी घ्यावं लागत.
अगं तो भेट मला होईल जत्रा करणं.
तुम्हाला लिपस्टिक लावायची होय?
कोणा नाही नाही, लिस्ट नको. तिकडे लाईट आहे काय?
मग अहो तिथे भेटत सगळं ते जत्रेमध्ये.
मग घेता येईल ना मग.
मी घेऊन येतो ना.
मग यो बाबू, म्हणजे हाच घेऊन जाणार नाही, तुला गाडी फुकट येणार.
हा. हा,
हा
अजून काय जाणार घेऊन?
ते जे म्हणते ते घेऊन देतो ना, काय अडचण नाही.
हा हो ऐका ना भाऊजी, तुम्ही घरी
आणि तो बायको जाणार
दोघीला घेऊन देतो, दोघीला घेऊन देतो, नाही तर तिला घरी ठेवतो.
जा. ऐका ना,
हा हा,
म्हणजे तो बायकोला घरी आणि मा बायकोला जत्रा.
हो मला कुठे घेऊन जाता एकटीला गावात?
नाही का दादा, काय बाबू कुठे घ्यायचं का बालपण?
नाही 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 नाही, दोघीला घेऊन जातो, दोघीला घेऊन जातो, दोघीला घेऊन जातो, काय विषय नाही.
हा?
दोघी
जाऊ द्या ना.
अरे तो काय बोलत ऐकते का?
अहो मला जत्रेला जायचं ना हो गाडीमध्ये बसून.
तो म्हणतो मा बायकोला घरी ठेवतो, तुलाच देतो.
हो ऐका ना भाऊ, मी तुमच्या गाडीकडे चालले, तुम्ही पटकन आवरून या.
नाही.
कुठं तू जातो का आता?
हा चल चल या. हा
तू परत बा बायकोला डोकं लावायला नको.
ए मी डोकं नाही लावलं.
तू कसा आहे मला माहिती पाहिलं ती.
काय केलंय मी?
हा, तू एक तुला तुझी स्वतःची बायको बी आहे ना, आणि दुसऱ्या बायका काल डोकं लावले तरी.
काय केलंय मी? काय डोकं लावलं माझी?
हा, याला म्हणतो चाललं यात्रा, त्याला म्हणतो माणसं या आम्हाला लेणार गाडीमध्ये बसून बाहेरच काल नेत राहतोय.
हा अरे तू बेवड्या, तुला कोण नेणार आहे?
हा बेवड्या बेवड्या करायला आला.
हा
हा, स्वतःची बायको बी आहे ना, दुसऱ्याच्या बायका घेऊन चालला काय यात्रेला?
कोण म्हणलं बे ना?
बघ
मग तुला माहिती आहे काय आमच्याकडचं?
सांगू का बायको जाऊन तुझ्या आता
एक
हा
तो एक बायको घेतो, तो घेतो.
माझ्याकडे काय बघतो मला?
हा जाय नाही तू.
हा
अरे बरे, अरे काय नाही तो?
आईला गेला.
गेलं काय? गाडी पाहू.
कशी नेत नाही ना मला बघतच, मी गाडी जाऊन हटतच नसते आता.
तू काय करते आमच्या गाडीजवळ?
तुमची गाडी म्हणजे तो नवऱ्याने सांगितलं मला जत्रेला जायचं.
कुठं आहे तो?
मला काय माहिती,
तुला कस काय नेणार जत्रेला? तुला म्हटलं होतं ना मगाशी निघ म्हणून आमच्या इथून.
तर आमच्या मला जायचंय जत्रेला.
तुझ्या नवऱ्याला सांगते थांब.
हा जाय सांग, माझ्या नवऱ्याला माहिती मी जाणार आहे म्हणून.
अगं बाई, पण माझी गाडी, तुझी काय बळजबरी आहे?
पण मला यायचंय ना, मला बसायची हौस नाही या गाडीमध्ये.
तुझ्या नवऱ्याला घेता येत नाही गाडी? जा बरं तू निघ इथून जा.
मला यायचंय ना. नाही नाही ते बघतो नवरा आला पाय.
नाही
अ भाऊजी तुम्ही मला घेऊन जाणार आहे ना?
बसा ना तुम्ही, बसा.
गाडी चावी द्या ना,
हे बाय, तुम्हाला मी शेवटचं सांगते बरं का, आता नीट राहा.
तू माग बस.
गाडीच लॉक उघडा ना,
काय मागं बस?
हा मी का लगेच.
गाडीच लॉक उघडा ना.
काय रे?
काय ब्लॉक बिक उघडायचं इकडं आणायच्या
मला मला घरात कोंडून आलता का?
ए
हा घरात कोंडून मला दरवाजा लावून घेतला का?
तू कुठे गेला?
मी दरवाजा तोडून आलो बाहेर.
तू कस का आला इकडे?
हे इकडून
हा काय का कस काय आला तू?
तू इकडे कस का आली? तू कस का आला इकडे? हा
मा बायकोला घेऊन चालला होता जत्रा?
चावी द्या इकडं माझ्या.
हा तो नवरा मा बायकोला घेऊन चालला यात्रेला.
काय
चावी दे इकडे.
नाही मी चाललो त्यांच्या सोबत.
अगं मग तुझ्या नवऱ्यासोबत जा ना.
अगं पण मग मला यायचं ना तुमच्यासोबत, काय करती?
हा येऊन दे ना, येऊन दे ना.
तुमच्या बायकोला समजा हे काय लावलंय.
अरे लय साफ झालं, लय साफ झालं मी. हा घरी आलता
अहो मग
तुम्ही कशाला घरी गेलते?
तिला घ्यायला.
नाही नाही घरी नव्हतं, काही खोटं बोलतोय.
काय माझ्या तर घरी नव्हता आला तू?
नाही नाही खोटं बोलतोय, खोटं बोलतोय, घरी नव्हतं गेलो.
बाई बा तो नवरा बिघडला बरं का तुला तो या.
नीट बोला का, माझ्या भावासारखा आहे.
हा हा हा
जत्रेला सोबत जायचंय मला फक्त. नीट तोंड दानात जा जरा.
देवधर्माला चाललोय राव, देवधर्माला.
हा अहो
बायकोला घरी ठेवू का?
नाही नाही बायको चाल.
तुमच्यासारख्या लोकांमुळे ना लोकांचा बघण्याचा दृष्टिकोन चुकीचा झालेला आहे बायांकडं.
हा
मी त्यांच्यासोबत भाऊ म्हणून चालले, त्यांच्या पुढे बसून काय मला काय काय करायचंय काय?
काय
पागल कुणी घरचे.
अगं पण भाऊ म्हणून, पण तुझ्या भाऊ जायला तुला न्यायचंच नाही ना सोबत.
अगं मग भाऊ जाईल पण बहिणीची इच्छा आहे ना भावाच्या गाडीत बसायचं, त्याचं काय?
मग मी येतो, मी येतो मग दाजीला गेल तो,
तुम्ही गाडी जा बरं पहिले. मला
हा बघ का जा.
दाजीला गेल तेव्हा दाजीला कुठे घेतो मग?
नाही नाही दाजीला सीट नाही, सीट
दाजीला काय होतं त्याला मध्ये
दाजीला का बरं, दाजीला का बरं नाही म्हणतो
त्यांना का बरं नाही म्हणताय
दाजी दारू पितो म्हणून.
ते चढायला उतरायला त्रास होतो ना,
तेव्हा?
तुम्ही? त्यांना का नाही म्हणताय?
त्याच्यामुळे असं
हा
हा हे बहिणीलाच काय म्हणतो बघा.
नको, चढा उतरायला त्रास होतो.
न्यायचं असेल तर मग दोघांना न्या ना सोबत.
नको नको,
बरं ऐका ना, ओ भाऊजी ऐका, आम्ही दोघं बी येतो, जाऊ चला, दोघं बी येतो.
कोण?
मग खर्च यायला करावा लागेल सगळा.
नाही नाही 1 रुपये नाही.
हा खर्च आम्ही अर्धा अर्धा करतो.
नाही अर्धा नाही, पूर्ण खर्च करावा लागेल.
नाही हो, नाही
असं कसं काय तुम्ही अर्धा आम्ही अर्धा करू ना?
नाही टोल नाके तुम्हाला भरावं लागते, डिझेल तुम्हाला टाकावं लागेल
नाही हो.
मग डिझेल बी आम्ही टाकायचं, टोल की आम्हीच भरायचे का?
आणि जेवायचा खर्च तुम्हालाच करायचा आहे.
ए बाई असं कसं होतं नवऱ्याचं?
मग असं कसं म्हणजे आमची एवढी मोठी गाडी घेऊन चाललो आम्ही, मग दुसऱ्या गाडीत जा.
मग तुमच्या गाडीचं काय काय घसरा झाला काय तिथं? हो चला आपल्या घरी.
एक काम करा, हो एक काम करा, डिझेल तुम्ही टाका, टोल नाके तुम्ही भरा आणि जेवा फक्त जेवायचा खर्च तुम्ही करा, एवढे एवढं करा बस.
ए गप्पे. हा मग राहते काय मग?
म्हणजे तुम्ही डिझेल तुम्ही टाका, टोल नाके तुम्ही भरा, जेव्हा तुम्ही काय फक्त हात पुसायला काय?
हा हा
चला घरी.
तू कुठे घेऊन चालली मला?
काय पूर्ण जत्राची
तुम्हाला मी नीट सांगतार का, ते सुनीता ताईपासून लांब राहा, आता जायचं नाही, चला घरी.
नाही. सांग ए, सोड, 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 सोड. हा गच्ची धरती माझी एक रपडे आउट करीन. हा.